हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इथे ना मी तयारी करायला घेतली आहे. माझं जे प्लॅनिंग आहे म्हणजे मील प्रॅप करायला घेतलं आहे. ॲक्च्युली 3-4 दिवसाचं जेवण बनवायला घेतलं आहे. जेवणामध्ये काय काय बनवणार आहे आज तुम्हाला सांगते. मी चालली आहे जरा बाहेर 5-6 दिवस, तर घरात असणाऱ्यांसाठी म्हणजे तिघे पण घरातच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी थोडंसं भाज्या प्रिपेअर करून ठेवणार आहे, म्हणजे बनवूनच ठेवणार आहे डायरेक्ट आणि फ्रीज करणार आहे. तर काय काय बनवणार आहे आणि कसं बनवणार आहे, कसं फ्रीज करणार आहे ते तुम्हाला मी आज दाखवते. म्हणजे मी माझी जी पद्धतीने केलं आहे ते 5-6 दिवसाच्या भाज्या तुम्ही स्टेप बाय स्टेप काढलात ना तर अगदी चांगल्या राहतात, जशाच्या तशा. चवीमध्ये पण काहीच फरक पडत नाही. अगदी मस्त जशी ताजी भाजी लागते तशीच लागते, फक्त फ्रीज करायला लागतात. वरच्या फ्रीजमध्ये ठेवून चालत नाही, डीप फ्रीज करायला लागतात एवढंच. तर चला, तुम्ही बोलाल हे करायची काय गरज आहे, 5-6 दिवस चाललं तर, पण करायची गरज याच्यासाठी आहे की बाहेरचं खाण्यापेक्षा आपल्या घरातलंच असावं आणि घरातलं आवडतं यांना, पण बाहेरचं जास्त आवडत नाही म्हणून मी बनवते, नेहमीच बनवते आणि तुमच्यासोबत मी 1-2 वेळा मागे पण शेअर केलं आहे. तर इथे मी बनवायला घेतली ही मिसळ आणि वाटण वगैरे कांदा खोबऱ्याचं जे माझ्याकडे असतं नेहमी केलेलं, तर ते करून ठेवलं होतं मी ऑलरेडी अगोदरच, तर ते केलं. मुलांच्या आवडीचं इथे जे काय आहे ते सगळं त्यांच्या आवडीनुसार केलं आहे. मिस्टरांचं काय ते समजून घेतील, पण मुलांच्या आवडीचं असेल मग ते तर ते बाहेरचं वगैरे काय आणून खाणार नाही. असंही बाहेर आता सध्या साथी वगैरे चालू आहे तर बाहेरचं नकोच म्हणून. तर बघा इथे काय काय, आणि बाकीचं जे आहे ना डाळ भात किंवा चपाती ते दीक्षू बनवते, पण भाज्यांचं मग एकदम तिला सगळं जमत नाही, ती कामावर पण जाते त्याच्यामुळे. तर इथे मटकीची केली मी, कुकरमध्येच टाकली मिसळ बनवायला आणि एका शिट्टीमध्ये मिसळ मस्त रेडी होईल एकदम. इथे त्याच्यासोबत बाजूला तयार केली मी पनीर, मला बनवायचं आहे पनीर मटार आणि पनीर मसाला, ह्या दोन भाज्या बनवणार आहे. आधी मी कुकरमध्ये, मोठ्या कुकरमध्ये उकडून घेणार आहे पावभाजीची भाजी आणि छोले तुम्हाला मी दाखवले सर्वात अगोदर जे उकडत ठेवलेले ते. तर इथे पनीर शालो फ्राय करून घेते. शालो फ्राय केल्यावरती त्याची टेस्ट चांगली लागते म्हणून. रेसिपी अशी एकदम डिटेलमध्ये शेअर नाही करणार आहे, फक्त जे काही बनवून ठेवलं आहे आणि कसं स्टोअर केलं आहे तर ते मी तुमच्यासोबतच शेअर करणार आहे. तर चला इथे छोल्यांना मी बाकी दुसरीकडे माझी एक पनीर मसाला आहे ना मी बाजूला पनीर मसाला बनवण्यासाठी कढई ठेवली आणि इकडे ठेवली आहे छोले बनवण्यासाठी, कारण मला निघायचं आहे उद्या आणि म्हणजे सोमवारचा व्हिडिओ आहे हा आणि मंगळवारी सॉरी रविवारचा व्हिडिओ आहे. सोमवारी मला निघायचं आहे बाहेर जाण्यासाठी, तर म्हणून आजच मी करून ठेवणार आहे हे सगळं. आणि पुलाव पण बनवून ठेवणार आहे, एक सिम्पल जो व्हेज पुलाव असतो तो. तिकडे मी तेल ठेवलं आहे, छोले तिकडे टाकणार आहे शिजत आणि इकडे शिजवलेले आहेत, उकडलेले आहेत, फक्त फोडणी द्यायची आहे. आणि इथे मी घेतली आहे आपला पनीर मसाला करायला. तर आलं आणि लसूण मी ठेचून घेतलं आहे अगोदरच खलबत्त्यामध्ये आणि जेवढ्या भाज्यांना लागणार आहे ना तेवढं जास्त म्हणजे पावभाजीला पण लागणार आहे. ह्या सगळ्याच भाज्यांमध्ये जवळजवळ सगळ्यांना आलं लसूण लागणार आहे, म्हणून मी भरपूर प्रमाणामध्ये ते अगोदरच रेडी करून ठेवलं आहे. इथे टाकलं आहे लाल तिखट मसाला, धणा पावडर, हळद. इथे टाकणार आहे मी गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला आहे तो. आणि जे वाटण मी केलेलं आहे ही ग्रेव्ही, तर ती मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते तशी सेम ग्रेव्हीमध्ये कांदा, टोमॅटो, काजू आणि खडे मसाले असतात आपले गरम मसाल्यातले, ते थोडे थोडे अगदी 2-3 2-3 अशा प्रमाणामध्ये मिरी, लवंग आणि दालचिनी, स्टार फूल असं जे काय तुमच्याकडे असतील ते, तर ते मी घालून ते मिक्सरवरती वाटून घेतलं आहे. इथे कांदा खोबऱ्याचं वाटण पण मी नेहमी करते तसंच तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, कांदा आणि खोबरं जे भाजून ठेवलं होतं ते. तर चला इथे बाकी छोलेंना पण फोडणी देऊन घेते. छोले मी कांदा खोबऱ्याच्या वाटणात पण करते आणि जे रेस्टॉरंट स्टाईल असतात तर तसे पण बनवते, पण आज मी असे बनवणार आहे सिम्पल, जे आपली नेहमीची पद्धत असते घरची ती. हळद टाकली इकडे, धणा पावडर टाकला आहे, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हेच मसाले मी घालणार आहे जे घरातले आहेत, घरगुती आहेत. फक्त एव्हरेस्टचा गरम मसाला विकत आणला आहे, कारण ना मला गरम मसाला माझा संपला आणि बनवायला आता तर एवढ्या घाईमध्ये वेळ पण नव्हता म्हणून तर तो आणला. तो पण बऱ्यापैकी चांगली टेस्ट असते, पण घरचा मसाला तो जास्त टेस्टी लागतो, जास्तीच चव येते फ्रेश मसाल्याची. तर असो आज एवढा वेळ पण नव्हता आणि एवढे सगळे आयटम करायचे होते तर मग नव्हताच वेळ एवढा, म्हणजे परत त्याच्यामध्ये तेवढा वेळ परत उद्या जायचं आहे तर ती तयारी, पार्लरमध्ये जायचं असतं, तिकडे पण सेटिंग करून यायला लागते जर कुठे जास्त दिवसासाठी जायचं असेल तर म्हणून. तर त्यासाठी आणि त्यातल्या त्यात मी हे करण्याचा प्रयत्न करते नेहमी. घरामध्ये जर मुलं असतील, दोघे जण असतील तरी पण जास्त करून करून ठेवते. जास्ती जर अगदी खूप दिवस नसेल जाणार, 1-2 दिवसच असेल तर मग चालतं, खूप नाही काय करायला लागत, एखाद दुसरी भाजी केली तरी चालते. आणि मी आयडीचे पराठे मागवून ठेवले जे फ्रोझन असतात तर ते पण ठेवून दिलेत की इमर्जन्सीला त्यांना पाहिजे असतील तर. आमच्या भाकरी इथे घरगुती भाकरी मिळतात विकत, त्या आणतील किंवा मग दीक्षू डाळ आणि डाळ भात तर ती बनवणार आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही, ती बनवेल आल्यावरती. फक्त हे भाज्या जर असतील ना रेडी तर तिला टिफिनला न्यायला पण सकाळी भाजी आणि 2 पराठे असं ती घेऊन जाईल, म्हणजे मग मला पण टेन्शन राहणार नाही, मी पण तिकडे एन्जॉय करू शकते चांगलं की मुलं व्यवस्थित खात आहेत पित आहेत असं. तर म्हणून मला हे करायला आवडतं, कारण करून ठेवलं असलं ना की भरपूर आपलं टेन्शन कमी होतं. तर इथे ना झालं आहे माझं छोले पण झालेत आणि त्यांना मागे ठेवून आता मी इकडे पनीर मसाला पण झाला आहे माझा. पनीर मसाल्यामध्ये पण सेम मसाले घातलेत, काहीच फरक नाही. कसुरी मेथी घातली आणि क्रीम घालणार आहे जी घरातच मी आपली साय असते दुधावरची ती, तर ती ठेवली. इथे पनीर मटारसाठी अर्धी ठेवली आणि पनीर मसाल्यामध्ये अर्धी टाकली. खूप छान होतात ह्या भाज्या आणि अगदी हॉटेलची चव देतात. म्हणून मुलांना पण बाहेरचं खाण्याची काही गरज वाटत नाही की बाहेरून आणून मागवून काय खायला पाहिजे असं अजिबात वाटत नाही, कारण मस्त अगदी आपल्या घरात बनवलेल्या चांगल्या फ्रेश आणि टेस्टी पण तेवढ्याच असतात ह्या भाज्या. तर चला एकामागे एक असा भाज्या मी बनवायला घेतल्या. तिथे आता पनीर मटार पण बनवून घेते आणि पनीर अगोदरच दोन्ही भाज्यांसाठी लागेल नाही एवढं मी करून ठेवलं आहे शॅलो फ्राय पनीरला. तर इथे गोंधळ आणि भरपूर पसारा पडला आहे माझ्या किचनमध्ये आज, दिसत असेल खूप पसारा आहे सगळीकडे. काय काय कांदे वगैरे कापले त्याचे पण साल वगैरे तिकडेच पडले, सगळं आहे. पण ते सगळं आता एकदमच आवरीन मी नंतर, हे सगळं झाल्यानंतर. तर इथे परत तीच ग्रेव्ही दोन्ही भाज्यांसाठी सेम आहे आणि ती टाकली आहे मी. आलं लसूण घालणार आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मसाले घालणार आहे सेम जे रुटीनचे मसाले असतात तेच घरगुती मसाले आहेत सगळे. लाल तिखट मसाला, हळद, धणा पावडर थोडीशी, आता चवीनुसार हे सगळं घालायचं आहे तुमच्या याच्यामध्ये. मी थोडंसं मला ती ग्रेव्ही जरा कमी वाटली जी टोमॅटो आणि कांद्याची केली होती ती, म्हणून मी थोडासा कांदा आणि खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये घातलं आहे. आणि बस याच्यामध्ये मसाले घालणार आहे. याच्यामध्ये पण सेम पनीर मसाल्यासारखंच कसुरी मेथी आणि नंतर लास्टला टाकणार आहे क्रीम, जी अर्धी मी ठेवून दिली आहे बाजूला ती. हिला चांगलं आता तेल सुटेपर्यंत झाकण देऊन आपली ग्रेव्ही आहे ना मसाल्यांमध्ये चांगली शिजवून द्यायची आहे. आणि मग नंतर त्याच्यामध्ये आता मटार घालणार आहे. मटार म्हणजे शिजेल ग्रेव्हीसोबत आणि पनीर लास्टला घालणार आहे, कारण पनीर लास्टलाच घालायला लागतं. पनीर जर अगोदर घातलं तर परत ते चिवट होतं रबरासारखं, म्हणून आधी नाही घालत. तर इथे याच्यावरती झाकण घालते आणि झाकून ठेवते एक 2 ते 3 मिनिट. बटर टाकलं आहे थोडासा अर्धा आणि पनीर मसाल्यामध्ये पण मी बटर घातला नंतर लास्टला, थोडीशी टेस्ट चांगली येते त्यासाठी. तर इथे कसुरी मेथी घातली आहे आणि बस मिक्स करून झाकण घालते आणि मग थोड्या वेळाने त्याच्यामध्ये टाकणारे मटार. बाजूला मी आजचं जे जेवण आहे त्याची पण एकीकडे माझी तयारी. हे जेवण तर आज नाही खायचं आहे, हे ठेवून द्यायचं आहे बाजूला करून. तर आजच्या जेवणामध्ये मुगडाळीची जी आमटी असते एकदम सिम्पल अशी ती आमटी, तर मुगडाळ पण तुम्हाला दिसत असेल बाजूला पातेल्यात मी शिजवून ठेवलेली आहे आणि भाकरी ऑलरेडी सकाळीच मी केलेल्या आहेत. आज टिफिनसाठी दीक्षूल देते तेव्हाच एक्स्ट्रा करून ठेवल्यात.
तर इथे घेतले मी भाज्या, माझ्या सगळ्या झाल्या डन. आणि इथे घेतले मी आता पुलाव बनवायला. तर पुलावमध्ये खडे मसाले तुम्हाला दिसत आहेत तिथेच गॅस वरती शेगडीवरती. लवंग आहे, मिरी आहे, तेजपत्ता आहे, एक स्टार फूल आहे. बस एवढंच होतं. जावेत्री होती माझ्याकडे पण मी आता टाकली नाही, विसरून गेले. आणि हे सगळे मसाले मी याच्यामध्ये घातले. तुमच्याकडे जेवढे खडे मसाले असतील ते डायरेक्ट टाकायचे फोडणीला. फक्त प्रमाण खूप जास्त नाही करायचं आहे. गरम मसाले जास्त टाकले तर फक्त चटका मारतात सगळ्या भाज्या पण आणि पुलावसुद्धा. त्याच्यामुळे मग टेस्ट सगळी बिघडून जाते. म्हणून जास्त नाही टाकायचं, प्रमाणात टाकायचं, कमी कमी टाकायचं आहे. कांदा टाकला आहे एक आणि टोमॅटो पण घालणार आहे एक याच्यामध्ये. भाज्या मी तयार करून ठेवल्यात. गाजर, आपलं गाजर याच्यामध्ये टाकणार आहे, मटार घालणार आहे आणि फरसबी असतो तो कट करून ठेवून दिलेला आहे धुवून, तर ते टाकणार आहे याच्यामध्ये. आलं लसूण घालणार आणि एकदम सिम्पल, याच्यामध्ये कोणतेच मसाले घालणार नाही आहे. प्लेन व्हेज पुलाव असतो तोच आहे हा. आणि भाज्या आहेत सगळ्या, त्याच्यामुळे त्याच्यासोबत खाण्यासाठी म्हणून केलं. डाळ भात खाण्यापेक्षा चला कधी पुलाव पण चांगला लागतो आणि दीक्षू टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकते म्हणून यासाठी. तर इथे मीठ घातलं आहे आणि चवीनुसार पाणी घातल्यानंतर परत मिठाचं प्रमाण थोडंसं चाखून बघून वाढवायचं आहे, कारण कमी पडतं. आता भाज्यांमध्ये एवढं मीठ ठीक आहे भाज्या शिजेपर्यंत. भाज्या थोड्याशा मऊ झाल्या की मी आता याच्यामध्ये घालणार आहे तांदूळ. आणि बासमती राईस मी ऑलरेडी भिजवून ठेवला होता आधीच 15 ते 20 मिनिट. आणि बाकीच्या भाज्या होईपर्यंत राईस चांगला शिजला आहे आणि गरम पाणी घालणार आहे याच्यामध्ये याच्यासोबत. आणि बस एक 5 ते 10 मिनटात हा पुलाव पण रेडी होतो. आणि मस्त असं प्रिपरेशन केलेलं असेल ना तुम्ही जर जेवणाचं, तर तुम्ही टेन्शन फ्री बाहेर जाऊ शकता, मुलं घरात असतील तर. आणि मग आपल्याला चिंता पण नसते की काय खाणार किंवा कसं होणार आहे, कारण सकाळी जाणारे श्रवण कॉलेजला जातो, दीक्षू तर एकदम सकाळी जाते, तिच्या टिफिनचं मला टेन्शन असतं नाहीतर, कारण ती कॅन्टीन आहे तिच्या कंपनीत पण तिथलं ती खात नाही, तिला आवडत नाही, मग ती काय खाणार. मग आपण उगीचच टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा बनवून ठेवलेलं असेल तर मग बरं पडतं असं मला तरी वाटते. आणि म्हणून मी बनवते नेहमीच आणि मुलांना पण आवडतं, त्यांचा पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे मग बनवून ठेवलेलं बरं असतं. आलं आणि लसूण घातलं, इकडे पावभाजीची तयारी केली आहे मी आणि नेहमीप्रमाणेच पावभाजी पण सेम बनवणार आहे.
चला, मस्तपैकी इकडे मिसळ झाली आहे, पनीर मसाला, पनीर मटार, पुलाव आणि छोले, असं छानपैकी जेवण माझं रेडी झालं आहे. आणि अगदी 5-6 दिवस मी निश्चिंतपणे जाऊ शकते बाहेर आणि फिरू शकते, एन्जॉय करू शकते. चला, माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीमध्ये या आणि परत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये छानशा. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.